नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक चौतीस बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, महात्मा गांधी सेतू कोणत्या नदीवर उभारण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गंगा. गंगा या नदीवर महात्मा गांधी सेतू उभारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या शहरात कापड गिरण्यांचे प्रमाण अधिक आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुंबई. मुंबई या शहरामध्ये कापड गिरण्यांचे प्रमाण अधिक आहे. पुढचा प्रश्न आहे, अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ऑप्शन क्रमांक सी शरयू. शरयू या नदीकाठी अयोध्या हे शहर वसले आहे. पुढचा प्रश्न आहे, पहिली पंचवार्षिक योजना केव्हा सुरू झाली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एकोणीसशे एकावन्न या वर्षी पहिली पंचवार्षिक योजना सुरू झाली होती. कोणत्या वर्षी? एकोणीसशे एकावन्न या वर्षी पहिली पंचवार्षिक योजना सुरू झाली होती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आंबोली. आंबोली या शहरामध्ये महाराष्ट्रातील सर्वात जास्त पाऊस पडतो. पुढचा प्रश्न आहे, पुण्यात सर्वप्रथम मुलींची शाळा सुरू करण्याचे श्रेय कोणाकडे जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी ऑप्शन क्रमांक डी महात्मा ज्योतिबा फुले यांनी मित्रांनो पुण्यामध्ये सर्वप्रथम मुलींची शाळा सुरू केली होती. कोणत्या वर्षी? अठराशे अठ्ठेचाळीस या वर्षी महात्मा फुलेंनी पुण्यात सर्वप्रथम मुलींसाठी शाळा सुरू केली होती. पुढचा प्रश्न आहे, तिसरी गोलमेज परिषद केव्हा व कोठे संपन्न झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी लंडन. लंडन यावर या या ठिकाणी एकोणीसशे बत्तीस या वर्षी तिसरी गोलमेज परिषद संपन्न झाली होती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी स्कूल ऑफ आर्टिलरी ही संस्था कार्यरत आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी ऑप्शन क्रमांक डी देवळाली. देवळाली या ठिकाणी स्कूल ऑफ आर्टिलरी ही संस्था कार्यरत आहे. तर हे ठिकाण कुठे आहे मित्रांनो? नाशिक. कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? नाशिक या जिल्ह्यामध्ये देवळाली हे ठिकाण आहे. तर या ठिकाणी स्कूल ऑफ आर्टिलरी ही संस्था कार्यरत आहे. पुढचा प्रश्न आहे, बॉम्बे क्रॉनिकल वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी फिरोजशाह मेहता यांनी बॉम्बे क्रॉनिकल वृत्तपत्र सुरू केले होते. पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीच्या थकबाकीची वसुली करण्याचे अधिकार कोणाला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक ग्रामसेवक. ग्रामसेवकांना मित्रांनो ग्रामपंचायतीच्या थकबाकीची वसुली करण्याचे अधिकार आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक साक्षर असलेले राज्य कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी केरळ. केरळ हे मित्रांनो भारतातील सर्वाधिक साक्षर असलेले राज्य आहे. पुढचा प्रश्न आहे, गौतम बुद्धाचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी लुंबिनी. लुंबिनी या ठिकाणी गौतम बुद्धाचा जन्म झाला होता.
पुढचा प्रश्न आहे, औरंगजेबाची कबर कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी खुलताबाद. खुलताबाद या ठिकाणी औरंगजेबाची कबर आहे. कुठे? खुलताबाद या ठिकाणी औरंगजेबाची कबर आहे. पुढचा प्रश्न आहे, सतराशे सत्तावन्न मधील प्लासीच्या लढाईत इंग्रजांचे नेतृत्व कोणी केले होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C Robert Clive. Robert Clive यांनी सतराशे सत्तावन्न मधील प्लासीच्या लढाईत इंग्रजांचे नेतृत्व केले होते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संस्था पंडिता रमाबाई यांनी स्थापन केलेली नाही? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी स्त्री शिक्षण संस्था. स्त्री शिक्षण संस्था ही संस्था पंडिता रमाबाई यांनी स्थापन केलेली नाही. तर कोणकोणती केलेली आहे? शारदा सदन, मुक्ती सदन, आर्य महिला समाज हे संस्था मित्रांनो पंडिता रमाबाई यांनी स्थापन केलेल्या आहे. पुढचा प्रश्न आहे, आधुनिक भारताचा निर्माता असे कोणाला म्हटले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. ऑप्शन क्रमांक ए राजा राममोहन राय यांना मित्रांनो आधुनिक भारताचा निर्माता असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधींनी सत्याग्रहाचा पहिला यशस्वी प्रयोग कोणत्या ठिकाणी केला होता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नाताळ. नाताळ या ठिकाणी महात्मा गांधींनी पहिला सत्याग्रह यशस्वी केला होता. नाताळ हे ठिकाण कुठे आहे मित्रांनो? दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिका येथे महात्मा गांधीजींनी पहिला सत्याग्रह यशस्वी केला होता. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते शहर हिमवृषाली करिता प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए औरंगाबाद. औरंगाबाद हे शहर हिमवृषालीकरिता प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पुणे ते मुंबई या मार्गावर डेक्कन क्वीन ही रेल्वे धावते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे कोणत्या नदीला म्हटले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कोयना. कोयना या नदीला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, मराठी भाषेचे शिवाजी असे कोणाला म्हटले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. ऑप्शन क्रमांक बी विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मित्रांनो मराठी भाषेचे शिवाजी असे म्हटले जाते. कोणाला? विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी दहा रुपयाच्या नोटेवर कशाचे चित्र आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी कोणार्क सूर्य मंदिर. कोणार्क सूर्य मंदिर या मंदिराचे चित्र दहा रुपयाच्या नोटेवर आहे. तर कोणार्क मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? ओडिसा. ओडिसा या राज्यामध्ये मित्रांनो कोणार्क हे मंदिर आहे. कोणत्या राज्यामध्ये? ओडिसा या राज्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, जागतिक रक्तदान दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चौदा जून. चौदा जून या दिवशी जागतिक रक्तदान दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, कृष्णा व कोयना या नद्यांचा प्रीतिसंगम कोणत्या ठिकाणी झाला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक कराड. कराड या ठिकाणी कृष्णा व कोयना या नद्यांचा संगम झालेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या नदीवरील धरणाचे जलाशय लक्ष्मीसागर नावाने ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी कोयना. कोयना कोयना या नदीवरील धरणाचे जलाशय लक्ष्मीसागर या नावाने ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते बंदर भारताच्या पूर्व किनाऱ्यावरील नाही? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी कांडला. कांडला हे बंदर भारताच्या पूर्व किनाऱ्यावरील नाही. तर हे बंदर कुठे आहे मित्रांनो? गुजरात या राज्यामध्ये कांडला हे बंदर आहे. पुढचा प्रश्न आहे, सर्पगंधा ही वनस्पती कोणत्या ठिकाणी आढळून येते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी पश्चिम घाट. पश्चिम घाटामध्ये मित्रांनो सर्पगंधा ही वनस्पती आढळून येते. पुढचा प्रश्न आहे, ड्युरँड रेषा कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी भारत अफगाणिस्तान. भारत अफगाणिस्तान यांच्या दरम्यान ड्युरँड रेषा आखली गेली आहे. पुढचा प्रश्न आहे, निवडणूक आयोगाची नियुक्ती करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राष्ट्रपती. राष्ट्रपती यांना मित्रांनो निवडणूक आयोगाची नियुक्ती करण्याचा अधिकार आहे. पुढचा प्रश्न आहे, विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए राज्यपाल. राज्यपाल यांना विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक चौतीस बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.